ठाणे महापालिकेच्या वर्तकनगर प्रभाग समिती क्षेत्रातील पोखरण रोड क्रमांक एक वरील थिरानी शाळेजवळ सार्वजनिक शौचालयाचं बांधकाम महापालिकेनं हाती घेतलं होतं, परंतु स्थानिक नागरिकांसोबत मनसेच्या विरोधानंतर या कामाला पालिकेनं स्थगिती दिली आहे. ठाणे महानगरपालिकेनं हरदासनगर नाक्याजवळ शौचालय उभारण्याचं नियोजित केलं होतं, परंतु आयुक्तांच्या मंजुरीनंतर थिरानी शाळेजवळ ते हलवण्यात आलं. या प्रकल्पासाठी तेवीस जून दोन हजार बावीस रोजी ठेकेदाराला कामाचे आदेशही देण्यात आले होते. बारा महिन्यात काम पूर्ण करण्याची मुदत होती, मात्र बावीस महिन्यांहून अधिक कालावधी उलटूनही काम पूर्ण झालेलं नसताना आता रस्त्यात शौचालय बांधण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे स्थानिकांमध्ये संतापाची लाट यामुळे पसरली. वाहतूक कोंडी तसंच अपघातांना धोका वाढेल अशी भीतीही व्यक्त केली जात आहे. तसंच भविष्यात टपऱ्या आणि दुकानं वाढण्याच्या शक्यतेमुळे ठाणे महापालिका आयुक्तांकडे शौचालयाचं ठिकाण बदलण्याची मागणी मनविसेचे अध्यक्ष संदीप पाचंगे यांनी केली होती. त्यानुसार महापालिकेनं शौचालयाचं काम तात्पुरतं थांबवलं असून नियोजनातील त्रुटी समोर आल्या आहेत.